बातमी आहे पिंपरी चिंचवडमधून. अल्पसंख्याक विकास महासंघ संस्थापक अध्यक्ष रफिक भाई कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवडमध्ये धरणे आंदोलन.
संघटनेतर्फे आंबेडकर चौकामध्ये आम्ही बसलेलो आहोत. याला पाठिंबा द्यायला आमचे मित्र समदे भाऊसाहेब आणि आटाकले साहेब आणि बाकीचे नवीन आमचे अध्यक्ष झालेले घोलप साहेब आणि बाकीची पूर्ण टीम पाठिंबा द्यायला आलेले, यांचा मनापासून आभार. आणि भाऊसाहेब दोन शब्द बोलणार.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर ना भाऊ लहुजी वस्ताद साळवे अभिवादन. बांधवांनो, या देशामध्ये आम्ही ST कॅटेगरीमधील मागासवर्गीय मंडळी आहोत. आम्हाला सुद्धा आरक्षणाची आवश्यकता आहे. आम्हाला शासनाने 13% आरक्षण दिले, परंतु ते आरक्षण हे एकत्रित दिलं असल्यामुळे मातंग समाजाला अबकडनुसार आरक्षण द्यावं म्हणून आमचा महाराष्ट्रभर आंदोलन चालू असतात. त्या पद्धतीनंच या देशात राहणारे मुस्लिम बांधव याच देशाचे नागरिक आहेत, ते सुद्धा त्यांचा हक्क म्हणून 5% आरक्षण मागतायत. तर आरक्षण म्हणलं की त्या समाजाचा विचार करण्याची खऱ्या अर्थाने गरज असते आणि म्हणून 5% आरक्षण त्यांना मिळावं यासाठी या ठिकाणी रफिक कुरेशी एक रफिक भाई या ठिकाणी यांनी जे उपोषण चालू केलेलं आहे त्याला मातंग समाजाच्या वतीनं अण्णाभाऊ साठे जयंती प्रबोधन पर्वाच्या वतीनं आपण पाठिंबा देत आहोत. त्या आरक्षण त्यांना मिळावं. मुस्लिम बांधव हे आमचे बांधव आहेत, या देशातले आहेत. या देशातले असल्यामुळं त्यांना आरक्षण मागण्याचा हक्क आहे. जे काही मुस्लिम, काही इतर बांधव काही अनधिकृतप्रमाणे काय करत असतील याचा अर्थ सर्वच मुस्लिम त्या पद्धतीने आहेत असं कुणी समजू नये, त्याच्या संदर्भात कुणी विचार करू नये. या देशात राहणारे मुस्लिम आहेत, या देशाचे मुस्लिम आहेत, त्यामुळे त्यांना आरक्षण मागण्याचा हक्क आहे. त्यांना ते आरक्षण शासनाने लवकरात लवकर द्यावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी पाठिंबा देऊन थांबतो. जय हिंद, जय लहुजी, जय भारत.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. पिंपरी चिंचवड मातंग समाजाच्या वतीने रफिकभाई कुरेशी यांच्या मुस्लिम यांना 5% आरक्षणासाठी आमचा जाहीरपणे पाठिंबा आहे. येत्या काही दिवसातच बार्टीच्या धर्तीवर आरटीची निर्मिती झालेली आहे, पण जागेची त्यांनी अजून GR काढलेला नाही. तर जागेसाठी आपल्याला पण असंच आंदोलन उपोषण करावं लागणार आहे येत्या काही दिवसातच. आणि आपल्या पिंपरी चिंचवडच्या मातंग समाजाच्या भाऊसाहेबांच्या आठवड्याच्या नेतृत्वाखाली ते आंदोलन होणार आहे. येत्या काही दिवसातच आपण आंदोलन करण्याचा विचार केलेला आहे आणि पाठिंबा दिलेला आहे.
मुस्लिम समाजाला शिक्षण व नोकरीमध्ये 5% आरक्षणाबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबईचे निर्देशांचे पालन करीत त्वरित अंमलबजावणी करा. यावेळी संयोजक श्री नाना शेख, डॉक्टर राजेश नागोसे, श्री राहुल ओवाळ, श्री नरेंद्र पवार, श्री मोहसिन शाह, श्री साजिद शेख, श्री खाजा नदाफ इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी MAJHA INDIA NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad, Pune.